Mumbai तील आझाद मैदानावरती राज्यभरातील Sarpanch आलेले आहेत, त्यांच्या विविध मागण्या आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत Jayant Patil साहेब आहेत. सर, काय सांगाल, राज्यभरातील Sarpanch आज Mumbai तील Azad Maidan एकवटलेत, काय प्रमुख मागण्या आहेत?
महाराष्ट्रामध्ये 45,000पेक्षा गावखेडी आहेत आणि 28,000 गावचे Sarpanch आणि त्यांचे सहकारी आणि कर्मचारी या गावखेड्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करत असतात. आजपर्यंत अनेक सरकार आले गेले, परंतु सगळ्या सरकारने शहरांकडं अधिक लक्ष दिलं आणि गावखेड्यांकडं कमी लक्ष दिलं. शहरं म्हणजे इंडिया आणि गावखेड्या म्हणजे भारत असे दोन देश निर्माण करण्याचा प्रयत्न या देशामध्ये सातत्याने होत आहे. जर तुम्हाला स्मार्ट सिटी करायची असती तर स्मार्ट विलेज का नको, हा महत्त्वाचा विषय आहे. जर शहरात मिळणाऱ्या आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा, रस्ते, सर्व सुविधा गावखेड्यात मिळाल्या तर आमचे लोक शहरात येणार नाहीत. रोजगार गावातच उपलब्ध व्हावा, या सगळ्या मागण्या आमच्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने सरपंचांच्या मानधनाचा विषय आहे. सरपंचांना प्रचंड प्रमाणात काम करावं लागतं, सगळ्या विभागात जावं लागतं, सगळ्या तालुका आणि जिल्हा पातळीवरच्या ऑफिसमध्ये Mumbai ला यावं लागतं मंत्रालयामध्ये, आणि त्यांना 3-4 हजार सुद्धा मानधन नाही आहे, तेही वेळेवर मिळत नाही. त्यामुळे सन्मानजनक मानधन असावं Sarpanch, उपसरपंच आणि सदस्यांना. त्याचबरोबर 15 लाखापर्यंतची विकास कामं करण्याचा अधिकार ग्रामपंचायतीचा होता, तो न्यायालयाच्या एका निर्णयामुळं रद्द झाला, तो आम्हाला पूर्ववत बहाल करावा. त्या ठिकाणी शासनाने स्वतः पुढाकार घेऊन ती न्यायालयीन प्रक्रिया करावी, कारण ती त्यांची जबाबदारी होती. ग्रामपंचायत तुमची संस्था आहे, शासकीय संस्था आहे, त्याची बाजू घ्यायची सोडून तुम्ही ठेकेदारांची बाजू कशी काय घेता, हा सरकारला आमचा सवाल आहे. त्याचबरोबर हे जे कर्मचारी आमच्याबरोबर काम करतात त्यांच्या मानधनाचा विषय आहे, त्यांच्या विम्याचा विषय आहे, त्यांना काम करण्याची संधी, काम करून त्यांच्याकडे घेतलं जातं पण योग्य मोबदला दिला जात नाही. त्यामुळं हा गावगाडा व्यवस्थित चालण्यासाठी, ग्रामीण महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी, गावखेड्यांमध्ये खऱ्या अर्थाने विकास होण्यासाठी या सगळ्या मागण्या मान्य करणं गरजेचं आहे. तुम्ही शहरांमध्ये तीच योजना असते, गावखेड्यात तीच योजना असते, निकष वेगवेगळे असतात, असा दुजाभाव करू नका. जर पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुल लाभार्थ्याला शहरात 2.5 लाख रुपये तर गावखेड्यात 1.5 लाख, 1,30,000 का? अशा अनेक गोष्टी सांगता येतील.
तुमच्या विविध मागण्या होत्या, या मागण्या घेऊन तुम्ही मुख्यमंत्री Eknath Shinde यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यावेळेस विधानभवनाच्या बाहेर तुम्ही आलात, आम्ही ती बातमी कव्हर केली होती. त्यावेळेस काय आश्वासन दिलं होतं? आज पुन्हा तुमच्या या सगळ्या मागण्याच्या संदर्भात महाविकास आघाडीचे प्रमुख नेते देखील आलेले होते, Sharad Pawar होते, Uddhav Thackeray देखील आले होते.
अखिल भारतीय Sarpanch परिषद सरकार कोणाचंही असो, ते मायबाप आहे समजून त्यांच्याकडे पाठपुरावा करते. महाविकास आघाडीच्या काळातही आम्ही पाठपुरावा केला, काही प्रश्न सुटले, काही अनुत्तरित राहिले. आता 2 वर्षातही किमान 60 ते 70 वेळा ग्रामविकास मंत्र्याला भेटलो, अनेक प्रश्न मांडले.
परंतु बऱ्याचशा प्रश्नांची सोडवणूक होत नाही म्हणून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलेले आहेत. त्यांनी आम्हाला लवकरच आमची बैठक लावू म्हणून सांगितलं, परंतु निवडणुका समोर आहेत, कधीही तारखा महिना दीड महिन्यात डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. तुम्ही बजेट सादर केलं, त्या बजेटमध्ये आमची तरतूद नाही, बजेटमध्ये आमच्या मानधनाची तरतूद नाही, आमच्या कर्मचाऱ्यांसाठी कुठली तरतूद नाही. हजारो कोटीच्या पुरवण्या मागण्या तुम्ही सादर केल्या, त्याच्यात आमच्यासाठी तरतुदी नाही. मग तुम्ही गावखेडे विसरून गेलात की काय, अशी शंका आम्हाला यायला लागली. म्हणून आम्ही तुम्हाला गावखेडी अजून जिवंत आहे सांगण्यासाठी Mumbai ला आलो आहे.
माझा शेवटचा प्रश्न आहे, मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय पुढची भूमिका असणार आहे Sarpanch संघटनेची?
या Sarpanch परिषदेच्या मध्ये सर्व पक्षाचे Sarpanch आहेत, ते Sarpanch म्हणून इथं आलेले आहेत, त्यांना आपल्या गावचा विकास करायचा आहे, पक्षाचा संबंध नाही. आमच्या मागण्या धरणे आंदोलनानंतर मागण्या मान्य नाही झाले तर निवडणूक प्रक्रियेवर बहिष्काराची सुद्धा आमची तयारी आहे. जर गावखेड्यामध्ये Sarpanch आणि सहकाऱ्यांनी निवडणुकीत कुठल्याच पक्षाचं काम नाही केलं तर 10-20% सुद्धा मतदान होणार नाही. त्याचप्रमाणे त्याही मागणीला आमच्या यश नाही आलं, त्याही आंदोलनाला यश आलं नाही. आम्ही स्वतःच ग्रामपंचायत इलेक्शन विधानसभेचे का लढवू नये? आम्ही 288 ठिकाणी 288 Sarpanch उभा करू आणि आमची मतं त्यांना देऊ. लोकशाहीमध्ये तो प्रत्येकाला हक्क आहे. आज तुम्ही मायबाप आहात, तुमच्याकडं सत्ता आहे, त्याचा उपयोग आमच्या गावचे प्रश्न सोडवण्यासाठी करा, नाहीतर आम्हाला हे आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करण्यात येईल.
नक्कीच हे होते Jayant Patil. येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये जर आमच्या या सगळ्या ज्या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर सर्व Sarpanch हे आगामी काळातील ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकावरती बहिष्कार टाकण्याच्या पवित्र्यात उभा आहेत.